आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्याचा आपल्या जीवनावर खूप प्रभाव पडतो, कारण ईशान्य दिशा ही देवी देवतांची म्हणजेच देवघराची दिशा आहे. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य कोपऱ्यात वास्तुपुरुषाचे डोके असल्याने त्याला जास्त महत्त्व आहे. हा कोपरा घराच्या मुख्य सदस्याला जास्त प्रभावित करतो, कारण जर आपले डोकेच डिफेक्टिव्ह झाले तर आपले धष्टपुष्ट व बलवान शरीर काय कामाचे. म्हणूनच जर घराच्या ईशान्य कोपऱ्यात काही प्रॉब्लेम असेल तर त्याचा प्रभाव संपूर्ण घरावर जाणवतो, कारण हा भाग घराचा अगदी मुख्य भाग आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्याला काहीही ताण नसेल, त्याचे डोके शांत असेल तर त्याची निर्णय क्षमताही चांगली असते आणि तो त्याच्या संपूर्ण क्षमतेने कार्य करू शकतो. त्याप्रमाणेच जर आपल्या घराचे डोके म्हणजेच ईशान्य कोपरा प्रॉब्लेम फ्री असेल, त्यावर काही ओझे नसेल तर आपल्या घराचे भाग्य लवकरात लवकर चमकेल आणि जर या कोपऱ्यात काही दोष असेल तर आपले भाग्य बिघडूही शकते. आता आपण हे जाणून घेऊयात की ईशान्य कोपरा म्हणजे नेमका कोणता भाग. आपल्या घराचा संपूर्ण भूभागाचा पूर्व व उत्तर दिशा जेथे मिळते तो कोन म्हणजे ईशान्य कोन होय. हा कोन घराचा सर्वात जास्त महत्त्वाचा भाग मानला जातो. चला तर आता आपण बघूयात की आपण ईशान्य कोनाला दोषमुक्त कसे ठेवू शकतो व त्याचे शुभ व सकारात्मक परिणाम मिळवून आपल्या जीवनात सुख समृद्धी व शांती आणू शकतो ते. त्यापूर्वी जर तुम्हाला आमच्या चॅनलवरील माहिती आवडत असेल, उपयोगी वाटत असेल तर आमच्या मराठी टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लगेचच बघता येतील. मित्रांनो, घराच्या ईशान्य कोनाला देवांची दिशा मानले जाते. तसेच वास्तुशास्त्रानुसार वास्तुपुरुषाचे डोके या दिशेला असल्याचे मानतात. तसेच संपूर्ण घरात येणारी सकारात्मक ऊर्जा याच दिशेतून येते. परंतु जर या दिशेतच काही दोष उत्पन्न झाला तर सकारात्मक ऊर्जा मिळणे बंद होऊन जाईल. म्हणून हा भाग नेहमी दोषमुक्त असणे खूप आवश्यक आहे. त्यासाठी घराचा ईशान्य कोपरा नेहमी स्वच्छ असावा. जर घराच्या ईशान्य कोनात एखादी खोली असेल तर ती खोली अगदी स्वच्छ असावी. त्यात भंगार सामान, रिकामे बिनवापराचे सामान अजिबात ठेवू नये. ईशान्य दिशेला अस्वच्छता असेल तर घराच्या मुख्य सदस्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो.
या दिशेला असलेल्या अस्वच्छतेमुळे घराच्या मुख्य सदस्याचा स्वभाव चिडचिडा होतो. तो नेहमी तणावात आणि दबावाखाली राहतो. यामुळे त्याला मधुमेह, बीपी तसेच हृदयरोग होण्याचीही शक्यता निर्माण होते. तसेच घराच्या ईशान्य कोनात कधीही चप्पल व बूट घालून जाऊ नये. यामुळे आपले देवी देवता आपल्यावर नाराज होतात आणि घराच्या मुख्य सदस्याला यामुळे वेळोवेळी अपमानित व्हावे लागते, तसेच धनहानीही होते. तसेच ईशान्य कोनात जड सामानही ठेवू नये. ही दिशा पाण्याची दिशा असल्याने तुम्ही येथे बोरिंग करू शकता, परंतु चुकूनही या ठिकाणी टॉयलेट असू नये. त्याबरोबरच ही पाण्याची दिशा असल्याने या ठिकाणी अग्नीशी संबंधित वस्तू म्हणजेच किचनही असू नये. ईशान्य दिशा ही थंड ठेवावी, नाहीतर यामुळे धनहानी होऊ शकते व आपल्या आरोग्यावरही याचा विपरीत परिणाम होतो. ईशान्य कोन हा अगदी अंधारात व कोंदट असू नये. या ठिकाणी भरपूर हवा आणि स्वच्छ सूर्यप्रकाश असावा. म्हणून घराचे बांधकाम करताना या दिशेला भरपूर उजेड येईल व हवा खेळती राहील अशा प्रकारे दारे व खिडक्यांची ॲडजस्टमेंट करावी. घराच्या ईशान्य कोनात आपले देवघर असावे. ही देवतांची दिशा असल्याने त्यांना त्यांच्या योग्य ठिकाणी स्थापन केल्यास आपल्याला त्याचे शुभफळ मिळेल. ही दिशा नेहमी थंड ठेवण्यासाठी या ठिकाणी पाण्याचा नळ किंवा बोरिंग नसेल तर एका पात्रात पाणी घेऊन त्यात थोडीशी हळद व तुळशीची पाने टाकून या ठिकाणी ती वाटी ठेवून द्यावी. जर शक्य असेल तर त्यात 1-2 काड्या केशर घातल्यास जास्त चांगले. हे पाणी आठवड्यातून एकदा बदलावे. जुने पाणी एखाद्या झाडाला अर्पण करावे आणि त्यात दुसरे शुद्ध पाणी भरून त्यात हळद व तुळशीची पाने टाकून ठेवावे. यामुळे आपल्या घरात जास्तीत जास्त शुद्ध व सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल व आपले स्वास्थ्यही चांगले राहील. त्याशिवाय धनप्राप्तीचे मार्गही मोकळे होतील. ईशान्य कोनात तुळशीचे रोप लावून त्याची रोज पूजा करावी व दररोज संध्याकाळी तुळशीजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे या कोनात जर काही दोष असेल तर तो दोष निघून जातो. हे उपाय करून आपण आपल्या घराचा ईशान्य कोन दोषमुक्त करू शकता व आपल्या जीवनात धन, सुख व समृद्धी आणि वैभव आणू शकता. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.